आता आपण ही गरमागरम अशी आपली झणझणीत अशी कटाची आमटी सर्व करूया बाउलमध्ये. नमस्कार, मी आरती माझ्या अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज सगळ्यांना मनापासून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth bless you, thank you. आणि व्हिडिओ संपूर्ण बघण्याच्या अगोदर जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत अशी गावरान पद्धतीची कटाची आमटी. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवलेले आहे. आज तुम्हाला मी दाखवते आहे कटाची आमटी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवलेली, गॅसची फ्लेम स्लो करते. आता कटाच्या आमटीसाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी चार लवंग घेतलेले आहेत, एक इंच दालचिनी, एक चमचा सफेद तीळ, वन फोर्थ कप सुकं खोबरं. तुम्ही ओलं खोबऱ्याचा वापर केलात तरी चालेल. आता आपल्याला स्लो गॅसवर सर्व काही भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं छानपैकी भाजून घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे दोन चमचे तेल घातलेलं आहे. फास्ट गॅसवर आपला हा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकतात कांदा छानपैकी भाजून घेतलेला आहे लालसर. आता आपण डिश गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आपल्याला हा कांदा काढून घेऊया डिशमध्ये. मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. कांदा भाजलेला आहे, सुकं खोबरं, दालचिनी आणि लवंग भाजलेले आहेत आणि वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं आणि पाव कप कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरमध्ये मी हे ग्राइंड करून घेते. पाणी घालायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण पण एकदम बारीक वाटला वाटलेलं आहे. कढई गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो करून तेल घालत आहे. कटाची आमटी बनवत आहोत तर तेल चांगलं घाला.
तेल चांगलं तापलेलं आहे. एक चमचा राई घालत आहे. राई चांगली तडतडत आहे. आपल्याला गॅसची फ्लेम स्लो स्लोच ठेवायची आहे. एक चमचा जिरं घातलेला आहे. जिरं चांगलं फुललेलं आहे. आता आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आता मी लाल तिखट घालत आहे. चमचा मालवणी मसाला घालत आहे. तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. हळद घालत आहे. आपण हे मसाले मिक्स करून घेऊया. आता आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे. सगळं घालायचं आहे. आपल्याला मसाले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, साईडला आपलं तेल सुटलेलं आहे. तर परत मिक्स करून घेते आणि वाटप पण छानपैकी भाजलं गेलेलं आहे. कलरही सुंदर आलेला आहे. आता आपल्याला परत जो काही साठवणीतला मसाला घालायचा आहे एक चमचा, थोडंसं लाल तिखट ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता वाटप तर भाजून घेतलेलं आहे. आता आपण तयार केलेलं कालचं कटाच्या आमटीसाठी पाणी म्हणजे चण्याची डाळ आपण जी शिजवलेली ते पाणी आता मी घालत आहे. मिक्स करून घेऊया. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आता आपल्याला ढवळून घेऊया. आपण मीठ घालायचं आहे, चवीनुसार घाला. ढवळून घेऊया आणि कटाच्या आमटीला उकळी येऊ दे चांगली. तुम्ही बघू शकतात कटाच्या आमटीला चांगली उकळी आलेली आहे आणि साईडला अशी तर्री आलेली आहे. ती छान वाटते ना बघायला. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून आपण वाटलेलं पुरण ते घालायचं आहे. जर तुमच्याकडे पुरण नसेल तर तुम्ही गूळ घातलात थोडासा, तर त्यामुळे कटाच्या आमटीला थोडंसं गोड, थोडंसं तिखट असं लागेल. आता आपण ढवळून घेऊया आणि स्लो गॅसवर आपण ही कटाची आमटी चांगली उकळून घेऊया. तुम्ही बघू शकतात स्लो गॅसवर आपण कटाची आमटी उकळत ठेवायला गेलेली. तुम्ही बघू शकतात किती छानपैकी तर्री आलेली आहे. किती छान वाटते ना. मस्तपैकी आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. आता आपण वरून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून आपली तयार झाली गावरान पद्धतीने झणझणीत अशी कटाची आमटी. आता आपण ही गरमागरम अशी आपली झणझणीत अशी कटाची आमटी सर्व करूया बाउलमध्ये.
कटाची आमटी छानपैकी झालेली आहे. हे बघा, भरपूर अशी झालेली आहे आणि मी तुम्हाला टेस्ट दाखवते. एकदम छानच झणझणीत असा, जे आपल्याला नॉनव्हेजला असं कसं तिखट लागतं तसं असं झणझणीत झालेलं आहे. नक्की ट्राय करा ही कटाची आमटी आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.